प्रत्येक पक्षाला काय पुढच्या ध्येय, दिशा आणि धोरण हे ठरवावं लागते आणि त्या निमित्तानं आज आम्ही नागपूरला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिंतन शिबिर आम्ही आयोजित केलं आहे.
सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की समोर येऊन उभं राहायचं आहे. झेंडावंदनाचा कार्यक्रम सुरुवात होणार आहे. सर्वांना विनंती आहे की आपण येऊन पुढे उभं राहायचं.
याच्यामध्ये आमच्या पूर्ण महाराष्ट्रातले जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार, खासदार, मंत्री आणि ज्येष्ठ नेते आणि पदाधिकारी आहे त्यांना आम्ही इथे निमंत्रित केलं आहे. नागपूरच्या घेण्याच्या मागे उद्दिष्ट नक्कीच विदर्भामध्ये येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद अजून वाढली पाहिजे. मागच्या निवडणुकीमध्ये 6 जागा आम्ही क्लिअरली लढली होती. महायुतीमध्ये 6च्या 6 जागा आम्ही निवडून आणलं. 7वी जागा एक मैत्रीची लढत होती, तिथे आम्हाला यश मिळालं नाही. पण एकंदर आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मोठी ताकद आहे. आम्ही महायुतीमध्ये लढल्यामुळे आणि त्याच्या पूर्वी आम्ही महाविकास आघाडीमध्ये लढल्यामुळे विदर्भात थोडी कमी जागा लढायची. आता स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका आहे आणि त्यामध्ये जवळपास प्रत्येक पक्षाला आपापली ताकद दाखवण्याची पण संधी मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकीमध्ये नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला चांगलं यश मिळेल याची आम्हाला खात्री आहे आणि त्याच्या तयारी अनुषंगानं आज हे शिबिर आम्ही आयोजित केलं आहे. आता सगळ्या जिल्हा परिषद म्हणा, नगरपालिका म्हणा, महापालिका म्हणा, याच्या निवडणुका सुप्रीम कोर्टच्या आदेशप्रमाणे 31 जानेवारीच्या आत हे घेणं आवश्यक आहे. आणि हे जे आज आमच्या जे शिबिर आहे त्यामध्ये आम्ही जरूर त्या विषयावरच आम्ही जास्त भर देणार आहोत आणि पक्षाला कसं तयार ठेवायचं प्रत्येकानं आम्ही ह्या एक अभिनव प्रयोग पण इथे केला आहे. 10 वेगवेगळ्या आम्ही ग्रुप्स तयार केले आहे आणि जसं नॉर्मल शिबिरमध्ये नुसते भाषण होतात, काही लोकांच्या मनोगत ऐकून शिबिर संपते असा नाही आहे. इथे सुरुवातीला आमचे प्रमुख नेत्यांचे काही थोडक्यात मार्गदर्शन होईल. त्याच्यानंतर 10 ग्रुपमध्ये हे सर्व आलेले आमचे जे सहकारी आहे ते बसतील, वेगवेगळ्या विषयावर चर्चा करतील. 3 तास त्यांच्या आपसातल्या चर्चा झाल्यानंतर त्यांचे ग्रुप लीडर त्या ग्रुपच्या जे काही विचार आहे ते मांडण्याचा प्रयत्न करतील आणि त्यामुळे आज आमचा हा शिबिर जे आहे अतिशय महत्त्वाचा आहे. आम्हाला उद्याची दिशा आम्हाला ठरवायची आहे आणि हा चिंतन शिबिरच्या नंतर आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या भागामध्ये जाऊन सगळे कामाला लागतील आणि येणारा आमच्या स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकामध्ये आमच्या पक्षाला चांगला यश मिळवून देतील अशी आम्हाला खात्री आहे.
भुजबळ साहेबांना टीका केली शरद पवारांच्या
संघभूमी आहे.
जरांगेच्या मागे शरद पवारच असं त्यांनी टीका केली.
बघा, भुजबळ साहेब समता परिषदच्या निमित्तानं काही भाष्य करत होते. आता त्यांना जे वाटलं ते बोलले असतील, त्याच्यात काही आम्हाला दुमत काही बोलायचं, वेगळं काही बोलायचं कारण नाही. हे त्यांचे विचार आहे आणि त्यांना अधिक माहिती असेल, म्हणून आम्ही एकमेकांचा काय स्टेटमेंट झाला त्याच्यावर बोलण्यापेक्षा आता आम्हाला पक्षाच्या ध्येय धोरण दिशा हे ठरवायचं आहे, त्याच्यासाठी आम्ही बसतोय.
संघभूमी आहे नागपूर,
समता परिषदच्या काल वेगळं काही बैठक होता आणि त्या समता परिषदच्या बैठकीमध्ये भुजबळ साहेब काय बोलले त्याच्यावर आम्ही वेगळं काय आमची भूमिका मांडणं हे योग्य आहे.
संघभूमी आहे नागपूर,
विधानसभा निवडणुकीच्या 7 महिन्याआधी 15 लाख मतदार वाढले असा आरोप जो आहे तो केला जातो आहे. Rahul Gandhi यांनी देखील तसंच म्हटलेलं आहे की
राहुल गांधीचे आरोप बिलकुल बेछूट आरोप, बिना आधारे ते करत राहिलेले आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक माणसाला माहीत आहे आणि महाराष्ट्राचे आरोप तेव्हा त्यांनी केव्हा केले? विधानसभेच्या निवडणुकीच्या 6 महिन्याच्या नंतर जेव्हा बिहारमध्ये SIR सुरू झाला त्यावेळी महाराष्ट्राचं इलेक्शन होऊन 6 महिने झाले होते आणि त्यांनी महाराष्ट्रामध्ये अधिक लोकांच्या मतदार यादीमध्ये नाव आला, नोंदला गेला असा त्यांनी आरोप केला. आता आपण सगळे महाराष्ट्रामध्ये आहो, प्रत्येक बूथवर प्रत्येक पक्षाचा माणूस बसतो, आत कोण जाते, एक तर आपला मतदार स्लिप जे इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून घराघरापर्यंत जाते त्यामध्ये प्रत्येक मतदारांचा फोटो असतो. तिथे गेल्यावर त्या यादीच्या समोर मतदाराचा फोटो असतो आणि जेव्हा त्यांचं नाव जे पुकारते त्यावेळी प्रत्येक पक्षाचा तो माणूस त्यांचा प्रतिनिधी तिथे बसून त्याच्यावरही ते म्हणजे तिथे आक्षेप घेता त्यांना येते. म्हणून त्यावेळी मतदान झाल्याच्या वेळी महाराष्ट्रामध्ये 1 लाख बूथ आहे, एकही बूथवर कुठल्याही पक्षाची तक्रार नोंदली गेली नाही. आणि आता 6 महिन्यानंतर हे अधिक मतदार झाले, पराभव आला झाला म्हणून आता हे सगळे म्हणजे चुकीचे म्हणजे आरोप करायला सुरू झाला आहे. बिहारमध्ये आणि देशाच्या अन्य ठिकाणी पराभव त्यांचा निश्चित आहे, म्हणून आधी पूर येण्याच्या आधी पार बांधायची अशी त्यांनी एक भूमिका घेतलेली आहे की पराभव होणारच आहे, तर SIR वर इलेक्शन कमिशनवर ठिकरा फोडायचा.
संघभूमी आहे नागपूर, या ठिकाणी शिबिर होत आहे. दीक्षाभूमी पण आहे नागपूर, काय महत्व आहे? बालेकिल्ला आहे, काँग्रेसचा होता, आता भाजपचा आहे.
नागपूर हे महाराष्ट्राची उपराजधानी आहे, हा संघची भूमी आहे. महत्वाच्या आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या दीक्षाची दीक्षाभूमी आहे. तिथे आपल्याकडे निसर्ग आहे, आपल्याकडे खनिज आहे, आपल्याकडे पाणी आहे. हे सगळं या पावन भूमीमध्ये आणि मोठ्या संख्यामध्ये वन आहे आणि आमचे ST बांधव आहे, या सगळ्या या पावन भूमीमध्ये शिबिर घेणं आणि उद्याच्याला महाराष्ट्राचा एक प्रमुख पक्ष म्हणून, सरकारमध्ये असलेला एक घटक पक्ष म्हणून आम्हालाही विदर्भामध्ये पक्ष बळकट करायचा आहे.
सर, एक स्वबळाची तयारी करणारी या चिंतन शिबिरात की महायुती म्हणून एकत्र लढणार, कारण की नागपूर सारख्या ठिकाणी?
जी एक मी तुम्हाला स्पष्ट करू इच्छितो की अजूनही तिन्ही पक्षामध्ये अधिकृत या पुढच्या आमच्या निवडणुकीसाठी स्थानिक स्वराज्यच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून लढावा की नाही अजून अधिकृत चर्चा झालेली नाही. पण लहान जितक्या निवडणुका असतात त्यामध्ये जिथे शक्य आहे तिथे महायुती करणं हे आमचा एक प्रयोग राहील, पण जिथे शक्य नाही तिथे आम्ही आग्रही करणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट करू इच्छितो.
जयंत पाटील यांच्यावर गोपीचंद पडळकर यांनी टीका केली. जयंत पाटलांवर, शरद पवारांवर बोलतात, जयंत पाटलांवर बोलतात.
सर्वांना विनंती आहे
अतिशय गंभीर बाब आहे.
आता असं आहे की गोपीचंद पडळकर किंवा अन्य काही नेते काय भाष्य करतात त्याच्यावर मला अधिक काय बोलायची इच्छा नाही.
या ठिकाणी आपले राष्ट्रीय अध्यक्ष, या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय.